तर महाराष्ट्रानं आयाराम गयाराम संस्कृतीमध्ये इतर सर्व राज्यांना मागे टाकलंय असं दिसतंय, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी केली. तेलंगणामधील बीआरएसच्या काही आमदारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींबद्दल निरीक्षण नोंदवलं. राज्यघटनेच्या दहाव्या परिशिष्टामध्ये राजकीय पक्षांतरांना आळा घालण्यासाठी तरतुदी आहेत, मात्र अपात्रतेच्या याचिकांवरती दीर्घकाळ कोणतीही कार्यवाही न केल्यामुळे हे परिशिष्ट अर्थहीन होत असल्याचं न्यायालयानं नमूद केलंय. अलीकडील वर्षांमध्ये महाराष्ट्र अन्य सर्व राज्यांच्या पुढे गेलाय असंही न्यायमूर्ती गवई यांनी म्हटलंय. आणि या संदर्भात माहिती घेणार आहोत, Rahul Kulkarni आपल्यासोबत आहेत. राहुल, या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण गेल्या काही वर्षांमधनं घडत असलेल्या अभूतपूर्व अशा घटना याच त्यामागचं सगळ्यात प्रमुख कारण आणि त्यात न्यायमूर्तींनी अशा पद्धतीची टिप्पणी करावी हे महाराष्ट्रासाठी किती लाजिरवाणं किंवा महाराष्ट्राच्या राजकीय नेत्यांसाठी किती उपरोधिक?
अर्थात उपरोधिक आहे आणि ही टिप्पणी आहे ती काही अंतिम निवाड्याचा भाग असणार नाही. भूषण गवई तसे नागपूरचे आहेत आणि पुढे चालून ते कदाचित सरन्यायाधीश पण होतील.
हम्म
तर त्यांच्या ते आणि त्यांचे इतर दोन सहकारी अशी मिळून जेव्हा तेलंगणा संदर्भातली ही सुनावणी सुरू आहे तेव्हा ते म्हणालेले आहेत आणि त्याचा जो रोख आहे तो परिशिष्ट दहा वरती आहे. आता आपल्याला माहिती आहे की हरियाणामध्ये जे आयाराम नावाचे आमदार होते त्यांनी दोन दिवसात चार वेळेला पक्ष बदललेला होता आणि त्यानंतर देशाच्या राजकारणामध्ये आयाराम गयाराम ही संस्कृती आली.
हम्म
तेलंगणामध्ये काय झालं की तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार सत्तेवरती आल्यानंतर टी आर एस तेलंगणा राष्ट्रीय समितीचे काही आमदार हे पक्ष बदलून काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये गेल्यानंतर सुद्धा टी आर एसच्या मूळच्या पक्षामध्ये पक्ष सोडत असल्याचा कोणताही भाव त्यांनी व्यक्त केला नाही आणि तेलंगणाच्या विधिमंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी जसं राहुल नार्वेकर यांनी केलं की विशिष्ट मुदतीमध्ये निर्णय घेतला नाही, त्याबद्दल आता ह्या याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीला आलेल्या आहेत. आणि महाराष्ट्राचा संदर्भ इथे असा आला की जे राहुल नार्वेकर यांच्यासाठी या राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेच्या आमदारासंदर्भामध्ये विशिष्ट मुदतीमध्ये निर्णय त्यांनी घेतला नाही असा प्रतिवाद काँग्रेस पक्षाच्या वतीनं केला गेला. म्हणजे एकीकडे राष्ट्रीय पातळीवरती काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणावर टीका करतो, दुसरीकडे मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातला जो मधल्या काळातला कालखंड आहे तो आपल्या फायद्यासाठी वापरला जातो, जे सगळेच राजकीय पक्ष करतात. तेव्हा भूषण गवई यांनी ही टिप्पणी केली आहे की आता हरियाणाला मागं टाकून महाराष्ट्रामध्ये सुद्धा आयाराम गयाराम संस्कृती ही आता देशातलं एक मोठं उदाहरण बनलेली आहे. त्यांना बहुधा असं म्हणायचंय आणि ते दिसतं पण आहे की परिशिष्ट दहा मध्ये जो ग्रे एरिया आहे की अशा वेळेला की जेव्हा मी पक्षच सोडलेला नाही परंतु पूर्ण पक्षच घेऊन मी दुसऱ्या एका सहकारी गटाबरोबर गेलो, अशा वेळेला काय करायला हवं याबद्दलची नेमकी सुस्पष्टता नाहीये. आणि म्हणून आजही आपण बघतो आहोत की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या संदर्भातला महाराष्ट्र विधिमंडळाच्या अध्यक्षांनी दिलेला निवाडा हा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा इतका काळ का त्याच्यासाठी निर्णय घ्यायला वाट लावली, पण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीबद्दल जे भूषण गवई म्हणाले ती वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये मधल्या काळामध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस पासूनच जे राजकारण देशानं बघितलंय ते अत्यंत रंजक आहे. आणि आता आयाराम गयाराम संस्कृती ही आता सर्वोच्च न्यायालयानेच महाराष्ट्राबरोबर जोडली गेलेली असल्यामुळं जोडलेली असल्यामुळं पुढे या संदर्भात चर्चा होत राहील. पण फंडामेंटली घटनात्मक जे मुद्दे आहेत ते हेच आहेत की परिशिष्ट दहा संदर्भामध्ये अजूनही कोणतीही सुस्पष्टता आलेली नाही आणि ती आणण्याची जबाबदारी खरं म्हणजे आता सर्वोच्च न्यायालयावरती आहे. नुसती टिप्पणी त्यांनी केली इथपर्यंत ते थांबणार नाही. पुढे चालून परिशिष्ट दहा बद्दल ते काही बोलतात का? आणि असा आहे पुन्हा प्रज्ञा की या संदर्भातला निवाडा देण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाला आहे.
हम्म
पुढच्या आठवड्यामध्ये अ, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भात ती सुनावणी होणार आहे, पण ती तरी होईल का नाही याबद्दलची शाश्वती कोणी देऊ शकत नाही.
हम्म नक्कीच गेल्या काही काळापासून ही प्रकरणं अर्थातच प्रलंबित आहेत, त्याचे न्याय निवाडे कधी होणार ह्याचीच प्रतीक्षा जास्त आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय तसं परिशिष्ट दहा संदर्भात आता काय मोठा निर्णय होतो का हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.